स्वागत आपण पाहत आहात बिग टीव्ही मराठी मी तृप्ती कदम पाहू याच्या ठळक घडा आज दिपावलीच्या निमित्तानं इथं जमलेल्या आमच्या सर्व पत्रकार बंधूंना आणि या जन तालुक्यातील तमाम नागरिकांना दिपावलीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा हे दिपावलीचं नवीन वर्ष सुखात आणि भरभर आज आपण एवढ्यासाठीच पत्रकार परिषद घेतली आमदार पर गोपीचंद पडोळकर ते बिल बुडवचे आरोप करायला लागले लोकांचे तो संभ्रम निर्माण करायला लोकांचा संभ्रम दूर हवा हा दूर दृष्टिकोन ठेवून आज आपण ही पत्रकार परिषद आयोजित केली या तालुक्यातील शेतकऱ्यांनी महिषाच्या जुन्या योजनेतून एक पस्तीस टक्के सिंचनाखाली आलेला आहे कर्नाटकमधनं आज उंदी सुसला सोनलगी बालगाव हळीपर्यंत परत मोठेवाडी या भागातही कर्नाटकमधून सोडलेलं वरफुंचं पाणी आमच्या तालुक्यात आल्यामुळं उसाचं क्षेत्र वाढलेलं आहे आज निश्चितपणानं चार साडेचार टन मेट्रिक टनाचं गळप या कारखान्यात आणि या कारखान्याला मैलोरी पेटलेली आज शेतकऱ्यांनी कष्टानं उभा केलेला ऊस या कारखान्याला आला पाहिजे ही शेतकऱ्यांची रास्त भावना आहे परंतु आमदार गोपीचंद पडोळकर या शेतकऱ्यांच्या अन्नात माती करवण्याचं काम करायला लागले हे अतिशय चुकीची तुम्हाला जनतेनं एवढ्यासाठी निवडून दिलाय की या, दिला या तालुक्याचा ता विकास करा तुम्ही जर विकास केला तर आम्ही निश्चितपणानं तुमचं कौतुक करू परंतु गोरगरीब शेतकऱ्यांना उभा केलेला ऊस बे कारखान्याला लिहून देत नाही कारखान्याचं बॉयलर पेटून देत नाही ही जी तुम्ही बोलायला होता हे अतिशय चुकीचं आहे कारखान्याचा बॉयलर तर पेटलेला आहे तो आज काही विषय नाही तुम्ही जुनं उकरून काढायला या कारखान्याचा लिलाव कसा झाला अहो त्यावेळेस डी सी जी बँकेने या कारखान्याचा लिलाव काढला राज्य शासनाने त्याला मंजुरी दिली त्यावेळेला आपण कुठे गेला होता आज तुमच्या तालुक्यातला नागावडी कारखाना असेल तो खाजगी मालकीचा काय तो शेतकऱ्याचा शेतकरी सभासदांचा कारखाना होता आज त्याची काय अवस्था आहे का बोलून तुम्ही त्याच्या विरोधात आज आठपाडीचा कारखाना शेतकरी सभासदांचा कारखाना बंद आहे मग तुम्ही भाजपची तुमची वाजवत आहे मग का आठपाडीचा कारखाना चालू करत नाही आज मध्ये येऊन जर तुम्ही वेश फेरायचं काम करत असाल हे चालणार नाही आहे तुम्ही म्हणता आम्ही ऊस येऊन देणार नाही तुमच्यात असेच जिंबन ऊस आणून दाखवा आम्ही त्याच पद्धतीने दूध उभा राहू तुमची ही जी भाषा चालल्या ही अतिशय वाईट आहे तुम्ही आला विकासासाठी निवडून दिलेला आहे तुम्ही निश्चितपणाने या तालुक्याचा विकास करा परंतु आमच्या लोक लोकात भांना लावायची हा तालुका अतिशय शांततामय असलेला हा तालुका आहे इथं जातीवादाचं राजकारण कधी आतापर्यंत झालेलं नाही सर्व समावेश मंडळी मी एकत्र येऊन राजकारण करतोय आणि तुम्ही बाहेरगाव इथं जर जातीचं राजकारण भेटत असाल तर यापुढं आम्ही ते दापून घेतलं जाणार नाही म्हणून तुम्हाला आमची विनंती आहे की या तालुक्याचा ता विकास करा विकास सोडून जर का दुसरं तुम्ही पेट्रोल पिटीचं काम करत असाल तर निश्चितपणा जशा तसं उत्तर आम्ही तुम्हाला देऊ तुमच्या जर हिंमत असेल तर कारखान्याचं कळ वाढवून दाखवा आम्ही तिथे उभारो कुण्यात किती जमा काय जमायचे आम्ही निश्चितपणानं शेतीला जाऊ हा शेतकऱ्यांचा कारखाना त्या नागेवडीचा गेला तिथं बोलत नाही तुम्ही महाराष्ट्रात अशी किती कारखाने गेले त्याच्यावरती बोलत नाही आणि दुष्काळी तालुक्यातला जो कारखाना आहे जो शेतकरी जाणून ऊस त्या जो ऊस अडवण्याचं काम तुम्ही जर केला तर हे पाव तुम्हाला तालुका कधी सहन करणार नाही म्हणून गोपीचंद आजोग आमची तुम्हाला विनंती की तुम्ही ह्या ज्या मार्गणी करायला लागलाय हे जे लोक सम लोकप्रियतेसाठी हे जे स्टेटमेंट करायला लागलाय की या पुढच्या काळात कृपा करून बंद करा बस बस <laughs>